राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
आत्ताची सर्वात मोठी बातमी आपण पाहतात Maharashtra shahi news मराठीवर. खाजगी सावकारांच्या जाचाला कंटाळून कुटुंबासह स्वेच्छा मरणाची परवानगी द्या अशी जिल्हाधिकारी अहमदनगर यांच्याकडे मागणी केली गेली आहे. साकूर गावाला खाजगी सावकारांचा विळखा पडलाय. सावकारांनी पीडित कुटुंबांना धमकी दिली आहे. वाकचौरे कुटुंबाची अप्पर जिल्हाधिकारी अहमदनगर यांच्याकडे स्वेच्छा मरणाची परवानगीची मागणी केली गेली आहे. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या साकूर गावाला खाजगी सावकारांनी विळखा घातलाय. साकूर गावातील एका पीडित कुटुंबाने दोन कुप्रसिद्ध खाजगी सावकारांच्या जाचाला कंटाळून व त्यांच्याकडून समाजात वारंवार होणारी बदनामी, वारंवार गुंड प्रवृत्तीचे लोक घरी पाठवून होणारी दमबाजी, तर पैशाच्या जोरावर पोलिसांकडून खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी व कुटुंबाला जीवे ठार मारण्याच्या धमकीतून पैशासाठी वारंवार लावलेल्या तगाद्याने त्रस्त झालेल्या कुटुंबानं जीवनातून मुक्त होण्यासाठी कुटुंबासह स्वच्छ मरणाची परवानगीची मागणी बुधवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी अप्पर जिल्हा अधिकारी अहमदनगर यांच्याकडे केली आहे. या निवेदनात त्यांनी घारगाव पोलीस स्टेशनचे एका पोलीस अधिकारी यांनी धमकी दिल्याचा देखील आरोप केला गेला आहे. तालुक्याच्या पठार भागातील संगीता वाकचौरे व पती विलास वाकचौरे तर त्यांचे कुटुंब साकूर गावातील रहिवासी आहे. या कुटुंबानं जिल्हाधिकारी अहमदनगर यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की गावातील कुप्रसिद्ध सावकार राहुल किसन डोंगरे व सचिन बन्सी डोंगरे यांच्याकडून काही आर्थिक ओढाताण व अडचणीमुळे काही रक्कम व्याजाने घेतली होती. वाकचौरे कुटुंबानं ठरलेल्या रकमेच्या व्याजापेक्षा चार पट पैसे जादा दिलेत. या दरम्यान सचिन डोंगरे व राहुल डोंगरे या सावकारांनी पीडित वाकचौरे यांची पिळवणूक करत कुटुंबाला राहते घर खाली करण्यासाठी वेठीस धरलंय. पीडित दाम्पत्याला व त्यांच्या मुलांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. तर गावात व नातेवाईकात पीडित महिलेची बदनामी करत फिरत आहे. गुंड प्रवृत्तीचे लोक वारंवार घरी येऊन पीडित कुटुंबाला दमबाजी करत आहे. विशेष म्हणजे पोलिसांची धमकी देऊन आमचा मोठा वशिला आहे, आम्ही तुला व तुमच्या मुलांना जीवे ठार मारून टाकू शकतो, अशी धमकी पीडित महिलेस दिली आहे. घारगाव पोलिसात आमची खूप चलती आहे, पाच दहा लाख आम्ही त्यांना देऊ शकतो, तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल करतो, अशी धमकी सावकारांनी पीडित कुटुंबातील महिलेला दिली आहे.
घारगाव पोलीस स्टेशनच्या एका अधिकाऱ्याने पीडित कुटुंबाला पोलीस स्टेशनला बोलवून घेतले. तेथे पोलीस अधिकारी व सावकार सचिन बन्सी डोंगरे तर किसन डोंगरे यांनी धमकी दिली आहे. घारगाव पोलीस ठाणे या सावकारांना मदत करत असल्याचा आरोप पीडित कुटुंबाने जिल्हाधिकारी अहमदनगर यांना दिलेल्या निवेदनात केला आहे. पीडित वाकचौरे कुटुंबातील महिलेने जिल्हाधिकारी अहमदनगर यांना जिले दिलेल्या निवेदनात म्हटलंय की जिल्हाधिकारी यांना म्हटलंय की साहेब, मी सर्व पुरावे अर्जासोबत आपणास जोडून देत आहे. असो, तरीही मला असे वाटते की मला कधीही न्याय मिळणार नाही, म्हणून मी आणि माझे कुटुंबियांनी जीवन त्याग करण्याचा विचार केला आहे. आम्ही सर्वजण फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आमच्या आत्महत्येला कोण जबाबदार आहे त्यांची नावे सांगून जीव देऊन टाकू, त्यासाठी आपण आम्हास परवानगी द्यावी अशी विनंती केली गेली आहे. या दरम्यान जिल्हाधिकारी यांना निवेदन दिल्यानंतर शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता साकूर गावात जिल्हाधिकारी व जिल्हा उपनिबंधक गणेश पुरी यांचे मार्गदर्शनानुसार एक पथक, संगमनेर उपनिबंधक कार्यालय यांचे एक पथक, जिल्हा प्रशासकीय यंत्रणेने अचानक दोन्ही सावकारांच्या घरी अचानक धाड टाकली आहे. संबंधित सावकारांची कसून चौकशी सुरू आहे. चौकशी अंती काय होते? संबंधित पीडित कुटुंबाला न्याय मिळणार का? संबंधित सावकारांवर कारवाई होणार का? या घटनेकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधले गेले आहे. तर साकूर गावासह जिल्ह्यातील खाजगी सावकारांचे धाबे दणाणले आहेत. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Sakur.
नमस्ते, मी स्वाती सुंबे पाटील, सामाजिक कार्यकर्त्या, पुरोगामी पत्रकार अन्याय अत्याचार संघाची मी सदस्या. साकूर गावामध्ये अतिशय भयंकर प्रकार घडलेला आहे. सावकारकीच्या नावाखाली लोक काय काय करू शकतात. अशाच एका सावकाराने एका पीडिताला सात लाख रुपये व्याजाने दिले. सात लाख रुपये व्याजाने दिल्याच्या नंतर ह्या सावकाराने त्या सात लाखाच्या बदल्यात चाळीस लाखाची परतफेड केली. आणि प्रत्येक महिन्याला प्रत्येकाकडून असे कितीतरी कुटुंब आहेत, असे कितीतरी कुटुंबाकडून त्यांनी प्रत्येक महिन्याला चाळीस हजार रुपये घ्यायचे. चाळीस हजार रुपये घेणं राहतं त्याच्या त्याला गाडी नावावर करून देणे, घर नावावर करून देणे, त्यांची प्रॉपर्टी नावावर करून देणे, असे ह्या सावकारांनी बऱ्याचशा लोकांना फसवलेलं आहे. बऱ्याचशा लोकांचे संसार उद्ध्वस्त केलेले आहेत. जर नाही दिलं तर त्यांना धमकवतो, मारायच्या धमक्या देतो. अक्षरशः एक पीडित कुटुंब स्वतःचं गाव सोडून नाशिक, कधी पुणा, कधी नगर असे फुटपाथवर ते कुटुंब राहते. आठ दिवसापूर्वी त्या कुटुंबाने माझ्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला.
की मॅडम असं असं झालेलं आहे. मी त्यांना सांगितलं तुमचे काही कागदपत्र जे असतील ते सगळे घेऊन या. परवा दिवशी ते पीडित कुटुंब मला नगरला भेटायला आलं. त्याच्यानंतर आम्ही त्याच्या काम त्या शाब्दिक याच्यावर कामावरती चर्चा केली. त्यांचं त्यांना फसवणूक त्यांची झाली कशी हे जाणून घेतलं. जिल्हा अधिकारी साहेबांकडे त्यांना मी घेऊन गेले. जिल्हा अधिकारी साहेबांनी त्यांना ते सगळे त्यांचे ते पुरावे जे होते ते वाचले आणि वाचल्याच्या नंतर त्यांनी मी त्यांना सांगितलं, साहेब यांना न्याय पाहिजे. यांनी मृत्यूची मागणी केली होती की आम्हाला मृत्यूला परवानगी देण्यात यावी अशी मागणी अधिकारी जिल्हाधिकारी साहेबांकडे केलेली होती. जिल्हा अधिकारी साहेबांनी तातडीने त्याच्यावरती ॲक्शन घेतली, त्याच्यावरती विचार केला आणि आज दोनच दिवसामध्ये पथक न सांगता त्यांचं पथक डायरेक्ट सावकाराच्या घरी धडक मारली. डोळ्यात म्हणजे असं कोणालाही भनक नाही लागू दिली पथकाने. मला एवढं सांगायचं आहे की त्या कुटुंबाला मी न्याय मिळवून दिला, त्या कुटुंबाला मी मरणाच्या दारातून बाहेर घेतलं. ते कुटुंब अतिशय एवढं भयानक हॅरेसमेंट चालू होती त्या कुटुंबाची की त्यांना म्हणजे तो दारात जाऊन बसवायचा, धमकवायचा, गाडीवर बसा, घर नावावर करून द्यायला, सह्या करून द्यायला चला. त्यांनी सगळीकडे त्यांचे निवेदनं दिले, पाठपुरावा केला, पण कोणीही गरीब कुटुंबाला कोणीही त्यांना न्याय दिला नाही. पण त्या दिवशी त्यांनी मला कॉल केला, त्यांना मी ते जिल्हाधिकारी साहेबांकडे घेऊन गेल्याच्या नंतर तिथं सगळ्या समस्या मांडल्या आणि त्यांना तो न्याय दिला. दोन दिवसांनी साहेबांनी ॲक्शन घेऊन त्यांची पथक पाठवून तिथे कारवाई धडक मारून त्यांच्यावरती कारवाई केली. असे साकूर गावातच नाही, असे प्रत्येक गावामध्ये सावकार आहेत. हे सावकारकीचे प्रमाण का माजलेले आहे तेवढे? बँकांनी जर लोन दिले, बँक जर गोरगरिबांना जर जाणून घेतलं तर सावकारकीला कोणत्याही प्रकारचं कुठेही थारा राहणार नाही. प्रत्येक गावामध्ये हेच चालू आहे. प्रत्येक गावामध्ये सावकारकी बोकळती. साकूर गावचाच विषय नाहीये हा, प्रत्येक गावामध्ये हाच विषय आहे. कुठेतरी या सावकारकीला आळा घालावा शासनाने, सावकारकी बंद करण्यात यावी, सावकारकीवरती विचार करण्यात यावा. कारण बरेचसे पीडित कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत, लोकांच्या जमिनी हडप केलेल्या आहे ह्या सावकारांनी आणि स्वतःची मालमत्ता वाढवलेली आहे. त्याच्या त्याच्यामुळं कुठेतरी हे शासनाने याची दखल घ्यावी एवढंच मला सांगायचं आहे. आणि जर शासनाने दखल नाही घेतली तर आम्ही सगळे पुरोगामी पत्रकार संघाचे, अन्याय अत्याचार संघाचे जे सदस्य आहेत ते आम्ही मुंबईला मंत्रालयामध्ये येऊन मंत्री महोदय यांच्या दरबारामध्ये तिथे.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.